श्रोते हो, गौरी देशपांडे यांनी 7 युगोस्लाव लघुकथा असा 7 युगोस्लावियन लघुकथांचा मराठीत अनुवाद केला होता. ते पुस्तक साहित्य अकादमीने प्रसिद्ध केलं होतं. आज त्या पुस्तकातली एक सुंदर अशी कथा आपण ऐकूया. कथेचं नाव आहे विजोड दंपती आणि ही कथा लिहिली आहे ब्रांको चोपिच यांनी. लेखकाचा परिचय ऐकूया. ब्रांको चोपिच यांचा जन्म 1915 साली झाला. गद्य, पद्य, विनोदी कथा, व्यंगचित्र, बालसाहित्य या सर्वांमध्ये अत्यंत विपुल आणि लोकप्रिय लिखाण करण्यात त्यांचा प्रथम क्रमांक लागेल. बोस्नियाच्या खेडेगावात जन्म आणि तिथले लोक, त्यांचं जीवन हीच यांच्या लेखनामागची प्रमुख प्रेरणा. त्यांचं सर्वाधिक लोकप्रिय पुस्तक प्रोलोम म्हणजे विध्वंस, याच्यात युगोस्लावियाच्या मुक्तीसंग्रामाची कथा ओवलेली आहे. 1941मध्ये या संग्रामात हे स्वतःही उतरले होतेच. युद्धानंतर प्रकाशित केलेल्या कलाकृतीत मुख्य वीरांचा वसंत, संगिनींची रात्र, माझ्या देशाचा जन्मच अग्नीतून आणि कादंबरी मूक दारुगोळा. हे बेलग्रेडमध्ये राहतात आणि सर्व काळ लेखनात घालवतात. तर ऐकूया ब्रांको चोपिच यांची कथा विजोड दंपती. स्क्वॉड कमांडर निकोलेतिना ब्रिगेड हेडक्वार्टर्सच्या पिछाडीला असलेल्या कमांड पोस्टाकडे निघाला होता. त्याच्याबरोबर काही पत्र आणि जवळजवळ 20 लाख लिरे एवढे पैसे होते आणि शिवाय एक 5-6 वर्षांची ज्यू मुलगी. तिला कमांड पोस्टवर पोचवायचं काम त्याच्यावर सोपवलं होतं. तिथे शत्रूच्या आघाडीपासून दूर कुठल्या खेड्यात तिला एखाद्या घरी सुरक्षित ठेवावी हा हेतू. देवा शपथ लोक हो, अरे या पोरीचं काय करू मी आता? मला नाही पोरं सांभाळायला येत. एवढं काम शिकायचं राहिलंच बघा माझं. घ्या आता आणखी काय? अरे तो काय सुरुंग बिरुंग आहे की काय? ब्रिगेड हेडक्वार्टर्सच्या सेक्रेटरीने जरा तुच्छतेनेच विचारलं. ते ठाऊक आहे रे सगळं मला, पण समज वाटेत एकदम रणगाड्यांनी तुफान चढाई केली तर ही कसा रे आपला जीव वाचवून पळेल? वा वा वा, एवढ्यासाठीच मोठा मर्दगडी म्हणतात काय रे तुला? अरे हजारो वेळा काखोटीला मशीन गन मारून आघाडी पिछाडी करत धावला असशील आणि आता या लेकराला काखोटीला मारून धावणं जड जाणार आहे नाही का तुला? अरे बघ किती हलकी आहे बिचारी, अगदी फुलासारखी. आ हा हा, म्हणे फुलासारखी. अरे एक मशीन गन कुठे आणि बोलती चालती जिवंत मुलगी कुठे?
तू तरी काय बकबक लावलीयस रे उगाच. सेक्रेटरी जरा चिडलाच. परवा या बिचारीला आम्ही शत्रूच्या एका आघाडीच्या लॉरीतून पळवून आणली आणि आता तुझं हे का कू. नीट सांग, काय करायचं तिचं आपण? फेकून द्यायचं का तिला? मर तू साल्या, फेकून द्यायची कोणी बात काढलीये? अखेर त्रासून तो तरुण म्हणाला. दोघंजण निघाले तेव्हा मुलगी चटकन मोठ्या विश्वासाने निरागस चेहरा करून त्याच्या मागे चालायला लागली. तिच्या निर्भयपणाचं कौतुक वाटत असतानाही बाहेरून आठ्या घालायचा आव आणत निकोने तिला विचारलं, काय ग, भीत नाहीस का मला? नाही. मुलीने आपले मोठे मोठे काळे डोळे बारीक करत असं काही भोळं भाबडं उत्तर दिलं की निकीला बुचकळ्यातच पडायला झालं. त्याने आपलं तोंड वळवलं आणि मनात म्हणाला, पहा कशी प्रांजळ सरळ आहे, जशी काही शहाणी सुरतीच. बायकांच्या जातीला वरवरचे उपचार ठाऊकच नसतात. परत त्याने हळूच मुलीकडे पाहिलं आणि त्याच्या मनात विचार आला, कोण जाणे कुठल्या देशाची आहे. काल कोणी म्हणत होतं ज्यू आहे म्हणून. केस तरी पहा कसे अगदी लाल भडक. ए, नाव काय तुझं? एरना. एरना? असलं कसलं नाव? तुर्की आहे की काय, की जर्मन? खरोखरच कुणी ज्यू दिसते. कुणी सांगावं, अरे भाई निकी, तुला या लढाईत आता किती देशांच्या किती लोकांना इथून तिथे आणि तिथून इथे नाचवत फिरायला लागेल कोण जाणे. जरा आणखी भरभर चालत त्याने विचारलं, कोण आहेस ग तू? काय म्हणालात सर? अरे मी काय कुणी पादरी बिदरी आहे की काय? मला सर कशाला म्हणतेस? अगं मी विचारलं तू कोण आहेस? मी एक लहान मुलगी आहे. वा रे वा, हे सांगितलंस ते बरं झालं. मला वाटलं की चेतनिक लोकांशी लढणाऱ्या बटालियनचा मोठा कमांडरच आहेस तू. <laughs> निकोलेतिना एकदम थांबला आणि प्रश्नार्थक नजरेने मुलीला न्याहाळत त्याने परत विचारलं, अगं माझ्या म्हणण्याचा अर्थ असा की कुठल्या जमातीची आहेस तू? सर्बियन, क्रोएशियन की मुसलमान? मुलगी पण थांबली. रस्त्याच्या मधोमध लांब लांब ढांगा फाकून उभ्या राहिलेल्या त्या शिपायाकडे तिने पाहिलं. त्याच्या त्या चढलेल्या भिवया, त्याची ती ॲटोमॅटिक रायफल, सारं नीट न्याहाळलं आणि मग भिवून ती कापायलाच लागली. निकोलेतिनाच्या चेहऱ्याकडे एकटक बघणारे तिचे डोळे भीतीने एकदम विस्फारले. स्क्वॉड कमांडरने आणखीनच डोळे वटारले आणि तिला विचारलं, अगं बघतेस काय अशी, काय झालं?
मुलगी हळूच पुटपुटली, मला मला आता मारून टाकणार का तुम्ही? का ग चिमणे, तू काय गुन्हा केलायस? हळूहळू मुसमुसायला लागत मुलगी म्हणाली, मी ज्यू आहे ना. निकोलेतिनाला रागच आला. तो ओरडला, भोचक भवानी, मी काय कुणी फॅसिस्टासारखा दिसतो की काय तुला? काय ग बोल, हे असलं सगळं कुठे शिकलीस तू? एर्ना आपली त्याच्या तोंडाकडेच बघत बसली. असला हा भला मोठा धाकड रांगडा शिपाई, कुणी सांगावं तो काही पण करायचा. बोल आता, तू काही गुन्हा केलायस का? असा दुधी भोपळ्यासारखा लांब चेहरा कशाला केलायस मग? भीती वाटते माझी? मुसमुसत मुलगी म्हणाली, हो. भीती वाटते म्हणे. कसली भीती वाटते? आणि मी काय करू त्या भीतीला? ही घे, ही रायफल पकड, ती चालवून मी तुला मारून टाकेन अशीच भीती वाटते ना? मग तूच घे तर ती. हातात रायफल घेऊन निकोलेतिनाने ती त्या मुलीच्या गळ्यात अडकवली आणि मग दात ओठ खात तो पुटपुटला, कुठून दुर्बुद्धी झाली मला हिला बरोबर आणायची. आता मी काही हिला मारणार नाही हे सिद्ध करत बसायला हवं. फुक्कट वेळ. चला बयाबाई, आता तर नाही ना माझी भीती वाटत? खाली बघत पापण्या फडकावीत आणि कोरडे हुंदके देत मुलगी म्हणाली, हो वाटते. आपले खिसे चाचपून बघत तो उद्गारला, डॅम्बीस कुठली, आत्ता देवाशपथ सांग, तुला भीती वाटते तरी कशाची? अगं बघ, मी पण ज्यूच आहे, अगदी खरंच आहे, सांताक्लॉजची शपथ. त्याने काय आमच्यावर कमी उपकार करून तुमच्यावर जास्ती केलेत का काय तरी? देवाशपथ असं मुळीच नाही, समजलीस? मुलगी आपली गप्पच बसली. तिची नजर जमिनीकडे वळली आणि आपल्या लांब पापण्यात तिने सारे भाव लपवून टाकले. तिचे लांब तांब्याच्या तारांसारखे केस तेवढे प्रकाशात चमचमत राहिले. आता माणसाने काय करावं सांगा? आपले दोन्ही हात पसरून त्याने विचारलं, अगं आता आणखी काय हवंय? मी तर बाबा हरलो तुझ्यापुढे. अगदी जुन्या युगोस्लावियासारखा शरण मी इथे. तुझ्यासाठी मी माझा धर्म बदलला आणि तरी तू आपली. आता काय केलं म्हणजे पटेल तुझी समजूत? या समोरच्या ओढ्यात उडी घेऊ का सांग? लाकडी पुलावर उभा राहून वाकून निकोलेतिना खालच्या बेडकांच्या पिल्लांनी भरलेल्या ओढ्याकडे वाकून बघू लागला. त्याच्या मनात आलं, खरंच मी मारली उडी तर बरी अद्दल घडेल हिला. मुलगी खिन्न चेहऱ्याने शिपायाकडे बघत या पायावरून त्या पायावर करत होती.
हां, चल निघूया, येतेस का? हो, तिने फुरंगटतच म्हटलं. गळ्यातली रायफल सांभाळत निकोलेतिनाच्या मागून त्याच्या पायात घोटाळत ती चालू लागली. जरा वेळाने दबत घाबरत म्हणाली, सर, ही रायफल जड आहे, मला नाही झेपत. अगं आहेच ती जड, दे आता मला, मी उचलून नेतो तुझ्यासाठी ती. या देवाणघेवाणीत मुलीचं मन जरा विरघळल्यासारखं झालं. हळूहळू तिने काही बाही विचारायला पण सुरुवात केली. सर, आता आपण ज्या रस्त्याने चाललोय त्याचं नाव काय? आ, काय म्हणालीस? या गल्लीचं नाव काय? गल्ली? अगं कसली आली आहे गल्ली? काय म्हणतेस तू? मला नाही समजलं. बुद्धूच दिसता तुम्ही मला. बुद्धू? तुझा बाप बुद्धू, मी नाही. तिच्याकडे रागावून बघत निकोलेतीना पुटपुटला. आता बघा, हिला तर गल्ल्याबोळांचीच सवय दिसते. काय ग, इथे गल्ल्या बिल्ल्या काही नाहीत, समजलीस? हे जंगल आहे जंगल बर का चिमखडे. जंगल? मग त्याच्यात तर चोर डाकू राहत असतील. एकदम गंभीर होत मुलगी म्हणाली. हॅ, कसले आले चोर डाकू? तूही तसल्या मूर्ख अफवांवर विश्वास ठेवतेस वाटतं. अगं पोरी, डाकू तर शहरात असतात, तुझ्या त्या गल्ल्यांमध्ये राहतात ते. आता ते एका निर्जन बर्च वृक्षांनी झाकलेल्या एका डोंगराच्या चढाला लागले होते. एकदम निकोचा हात गच्च पकडून मुलगी किंचाळली, अहो अहो, तो बघा, तो बघा, लांडगा. झटकन ती बघत होती तिकडे दृष्टी वळवत निकोलेतीना थबकला आणि मग मोठ्याने हसत म्हणाला, वा रे वा, हा मोठा छान आहे लांडगा, दिसत नाही तुला? अगं कुणाचं तरी गाढव आहे ते. मुलीने असं रागावून त्या गाढवाकडे बघितलं की जणू त्याचाच काही गुन्हा होता गाढव असण्यात. लांडगा <laughs> बघ तरी जरा, आता सांग आपल्यात बुद्धू कोण? ओक वृक्षांच्या जंगलाच्या तोंडाशी आल्यावर निकोलेतीना जरा थांबला. कमरेचा मोठा काडतुसांचा पट्टा उतरवून मुलीकडे पाहत त्याने विचारलं, काय ग, दमलीस ना? चल जरा इथे बसून दम खाऊया का? ओक झाडांच्या पहिल्याच रांगेखाली तो जमिनीवर ऐसपैस पसरला. लाखो नाण्यांची जड पिशवी उशाला घेतली आणि आरामात खुशीने उद्गारला, खरं सांगतो, त्या दौलतजाद्यांनाच माहिती जगणं म्हणजे काय ते. असे उशाला लाखो पैसे, पण सावलीत अंग टाकून झोपायचं असं डाराडूर की झक मारतं सारं जग.
आता त्याचा अगदी डोळा लागणार तोच तिच्या किंचाळण्याने तो दचकून जागा झाला. ते पहा, ते पहा काय, ते पहा काय. अर्धवट झोपेत कसंबसं उठून बसत निकोलेतिनाने जंगलाकडे आत बघितलं. जवळच्या एका झाडाच्या खोडावर एक सावलीशी क्षणभर सरकली आणि चटकन फांद्यात नाहीशी झाली. अगं काय आता ते त्या तिकडे, हा तिच्या, अगं ती तर राखी खारोटी आहे, तिला इतकं घाबरतेस? बिच्चार पोरट. मला तर वाटलं की कुणी शत्रूचा शिपाईच आलाय इकडे गस्त घालायला. झाडाकडे न बघता तोंड लपवत मुलगी निकोलेतिनाला चिकटली आणि म्हणाली, काका मला भीती वाटते. मला ठाऊकच होतं तुझी कटकट गळ्यात पडणार म्हणून. आता रणगाडे यायला लागले या बाजूने आघाडी करत की तेच होईल पुन्हा. मग काय करशील? ओरडून आरडून आणि मलाही संकटात आणशील. मग सापडू दोघंही. एरनाने मोठ्या चलाख आणि गंभीर नजरेने त्याच्याकडे बघत म्हटलं, काका मला रणगाड्यांची नाही भीती वाटत. घ्या हे वर ऐका, इतकी लेकाची भित्री भागुबाई आणि म्हणे रणगाड्यांना भीत नाही. खरोच नाही भीत. रणगाडे काय रोज आमच्या गल्लीतून जायचे, छोटे छोटे आणि भले मोठे अवजडसुद्धा. मोठी मोठी माणसं घाबरायची, पण आम्ही मुलं कधीच नाही डरलो. काही पण सांगतेस. तुम्हाला भीती वाटते रणगाड्यांची? निकोलेतिनाने जरा खोकून घसा खाकरला आणि इकडे तिकडे कुणी ऐकत तर नाही ना असं बघितल्यासारखं केलं आणि म्हटलं, हां अशी बात आहे तर. बरं ऐक तर, अगं जर तुला भीती वाटत नाही तर मग मला कसली वाटणार? आता खरं सांगायचं तर आता आता कुणी म्हणेल की हा येतोय ना तो डोंगरावर धडधडत चढणाऱ्या रणगाड्यांचाच आवाज आहे म्हणून, पण ते बिलकुल झूट आहे. हां. मुलीने आपले दोन्ही हात उंच नाचवत म्हटलं, त्यांच्यावर सैतानाचा चेहरा काढलेला असतो. हां असेलच, शिपायाने विचार करत म्हटलं. मुलगी उड्या मारत पुढे मागे करायला लागली. शिपायाकडे नीट ध्यान देऊन तिने बघितलं आणि मग हळूच त्याला एका बोटाने डिवचत विचारलं, काका तुम्हाला कशाची भीती वाटते सांगा ना. हे विचारण्यात काय अर्थ आहे? मी का कशाला घाबरणार? निकोने म्हटलं. भाबडेपणाने मुलीने विचारलेल्या प्रश्नाने त्याचं मन एकदम हेलावलं. आपले भाव लपवण्यासाठी रागावल्याचा आव आणून जोरात तक्रार केल्यासारखं तो म्हणाला, काका काका काय करतेस? माझं नाव आहे निकोला. मला निकोला नाही म्हणता येत?
स्क्वॉड कमांडरने पत्रांची आणि पैशांची पोतडी खांद्यावर घेतली, रायफल उचलून गळ्यात अडकवली, काडतुसांचा पट्टा कसला आणि एकदम खड्या लष्करी सुरात तिला म्हटलं, काय कॉम्रेड एरना, निघायचं? चला निघूया कॉम्रेड निकोला. श्रोते हो, आत्ताच आपण गौरी देशपांडे यांनी अनुवादित केलेली ब्रांको चोपिच यांची एक युगोस्लावियन कथा विजोड दंपती ही ऐकली. या कथेचं अभिवाचन केलं होतं मी म्हणजे विकास बलवंत शुक्ल यांनी आणि आपल्याला ही कथा माझ्या Vikasvani या यूट्यूब चॅनलवरून ऐकायला मिळाली. आपल्याला ही कथा आणि तिचं अभिवाचन कसं वाटलं हे जाणून घ्यायला मला आवडेल. कृपा करून आपले अभिप्राय कमेंट करून व्हिडिओखाली नोंदवा किंवा मला व्हॉट्सअपवर कळवा. आपल्याला जर हे अभिवाचन आणि माझ्या चॅनेलवरील अन्य अभिवाचनं आवडली असतील तर कृपा करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे अभिवाचन आपल्या इतर मित्रमंडळींनासुद्धा ऐकायला पाठवा. धन्यवाद.